महेंद्र शेठ आपल्या कर्जत विधानसभेतून मागच्या 5 वर्षामध्ये जे काम केलंय हे आपण सर्वांना माहिती आहे. जेवढा विकास, जेवढी निधी महेंद्र शेठ साहेबांनी आणलेली आहे या खोपोली शहरासाठी, या विधानसभेसाठी, ते आजपर्यंत मी 2006 पासून राजकारण बघतोय, पण एवढी निधी कुठेही कधी आलेली नाहीये. आणि या एक माणसानी, महेंद्र शेठ थोरवेंनी 5 वर्षांमध्ये, त्यात पण 2.5 वर्ष कोरोना काल होता आणि त्या पुढच्या 2.5 वर्षामध्ये जे विकास काम त्यांनी घडवलेलं आहे ते अतिशय वंदनीय आहे, एकदम प्रशंसनीय आहे. म्हणून अशा माणसाची या शहराला, या विधानसभेला जाम गरज आहे. म्हणून सर्वांनी भरघोस मतांनी महेंद्र शेठ थोरवेंना विजय करायचा आहे. येत्या 20 तारखेला 1 नंबरचा बटन दाबून धनुष्यबाणाला मतदान आपला करून महेंद्र शेठ थोरवेंना भरघोस मतांनी विजय करायचा आहे. महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो, आपली निशाणी आपली निशाणी
हम तुम्हारे साथ हैं. धनुष्यबाण, धनुष्यबाण.